नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरूदत्त मोटर्स मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक दोन हजार तेराची चार सात एलपीटी घेऊन आलेले मित्रांनो. पॉवर स्टेरिंग मधून आहे, दोन हजार तेराचं मॉडेल मित्रांनो. हे पहा, गाडी वगैरे दाखवतो तुम्हाला. हे पहा, आतून वगैरे एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे मित्रांनो. टायर कंडिशन पण छान आहे मित्रांनो. हे पहा, गाडीची साई पण टायर बटन आहे मित्रांनो. मित्रांनो, हे चार सात डबल टायर मधून आहे. सिंगल लागले तर सिंगल सुद्धा करून दिले जाईल तुम्हाला. हे पहा टायर मित्रांनो. गाडीचे साई पण टायर बटन आहे. बॅटरी सुद्धा नवीन टाकलेली आहे मित्रांनो गाडीची. तर मित्रांनो, हे दोन हजार तेराची चार सात एलपीटी पॉवर स्टेअरिंग मधून आहे. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर मित्रांनो. तर मित्रांनो, ऑफर सांगतो साडेपाच लाख रुपये, एक साधारण पाच लाखाच्या जवळपास होईल मित्रांनो. लोन सुद्धा सुद्धा अवेलेबल आहे. साधारण साडेतीन चार लाख रुपये लोन होईल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुद्धा अवेलेबल आहे, एकदम कमी व्याजदरामध्ये, एकदम फास्ट सर्व्हिस मित्रांनो. नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. या आणि मित्रांनो, लवकरात लवकर येऊन मित्रांनो आपली गाडी बुक करा. मित्रांनो, स्टॉकची वगैरे चिंता नाही. हे पहा, पिकअपचा भरपूर असा पण स्टॉक आहे. आयशर सुद्धा आपल्या काय अवेलेबल आहे. अकरा झिरो नऊ सुद्धा पॉवर स्टेअरिंग अवेलेबल दोन हजार बाराचा. अजून नसून कोणी व्हिडिओ पाहिला तर नक्की आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे दिवाळीसाठी पुन्हा एक बंपर ऑफर घेऊन येतोय. लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती ऑफरचा व्हिडिओ अपलोड केला जाईल. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.